नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या नवीन एपिसोडमध्ये. माझं नाव डॉक्टर गिरीश आणि तुम्ही बघत आहात doctor Girish podcast. Insulin resistance तुम्ही कधी ना काहीतरी ऐकलंय. खास करून डायबिटिक ज्यांना आहे, diabetes type two, type one, त्यांना insulin रेझिस्टन्सबद्दल खूप माहिती आहे. आणि ऑब्व्हियसली त्या लेडीजला ज्यांना P C O D किंवा P C O S आहे त्यांनासुद्धा insulin रेझिस्टन्सबद्दल बऱ्यापैकी माहिती असावी अशी माझी अपेक्षा आहे. तुमच्या कानावर कधी ना काहीतरी हा शब्द पडलेलाच आहे. एक छोटीशी केस तुमच्याशी शेअर करतो. माझ्याकडे ओ पी डीमध्ये एक पस्तीस ते छत्तीस वर्षाचा तरुण आला होता. खूप वजन वाढलंय अचानक असं त्याचं म्हणणं होतं. मी जेव्हा त्याला डिटेलमध्ये विचारलं, म्हणजे अचानक म्हणलं की एक वर्ष दीड वर्षामध्ये जवळजवळ एक पंधरा सोळा किलो त्याचं वजन वाढलं होतं. त्याच्याबरोबर त्याला सारखी तहान लागत होती. मानेवर एक काळा चट्टा झाला होता. मान सारखी काळसर आणि त्याच्यावर अशी चामखिळी तयार झाल्या होत्या. आणि खूप थकवा यायचा, झोप नीट लागत नव्हती, कंटाळवाणेपणा वा-, कंटाळवाणेपणा वाटत होता. आणि त्याला असं वाटायचं की मला खूप डिप्रेशन आलंय. तो माझ्याकडे आला होता. सगळी व्यवस्थित त्याची तपासणी केली, त्याला एक्झामिन केलं, त्याची व्यवस्थित हिस्ट्री घेतली. तपासणी अंती तर माझा, मला असं आढळलं की त्याला insulin resistance आहे आणि प्री डायबिटिक कंडिशन आहे त्याची. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ह्या टर्म्स ऐकायला मिळतीलच. तसं त्याला मी काही उपचार सुद्धा सुचवले, लाईफस्टाईल चेंजेस सांगितले आणि त्याच्यावर तो आता काम करत आहे. अजूनही त्याला त्याच्यावर रिझल्ट मिळणं बाकी आहे, बट ले लेटेस्ट फॉलोअपमध्ये त्यांनी मला असं सांगितलं की त्याला बऱ्यापैकी फ्रेश फील होतंय, त्याचा थोडा Weight loss व्हायला सुरू झालेला आहे आणि त्याला भूक व्यवस्थित लागतीये, तहान लागायचं प्रमाण कंट्रोलमध्ये आलेलं आहे, नैराश्य, डिप्रेशनसारखी फिलिंग त्याची निघून गेलेली आहे, फ्रेश फील होत आहे. आणि I am hoping की त्याला ह्या गोष्टी अजून चांगल्या पद्धतीने पुढे अजून तो बरा व्हावा. मित्रांनो, <clears throat> insulin resistance तुम्ही आता हे ऐकलंय, आजचा विषय हाच आहे. आता insulin resistance म्हणजे काय याच्यावर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, तुमचं स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियास insulin नावाचा एक हॉर्मोन तुमच्या बॉडीमध्ये तयार करत असतं. हा हॉर्मोन तुमची ब्लड शुगर कंट्रोल करायला मदत करतं. ब्लड शुगर जास्ती वर जाऊ नये म्हणून त्याचं हे काम आहे की त्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं, हा insulin हॉर्मोन करतो. आणि insulin resistance म्हणजे ह्या हॉर्मोनला तुमची ब्लड शुगर कंट्रोल करायला अडचणी येतात. कशा येतात? तर हा insulin कुठे कुठे काम करतो? तुमच्या मसल्समध्ये काम करतो, तुमच्या चरबी आणि इतर बॉडीच्या ऑर्गन्सवर काम करतो आणि तिथे जाऊन तुमचं blood utilisation, blood sugar utilisation वाढवतो. तुमच्या रक्तातील साखर त्या तुमच्या सेल्समध्ये टाकायचं काम करतो. लक्षात घ्या, तुमच्या रक्तातील साखर ही एक ऊर्जेचं स्तोत्र आहे आणि ही ऊर्जा तुमच्या सेल्समध्ये टाकायचं काम हा insulin हॉर्मोन करतो. तुमच्या ब्लड शुगर ब्लडमधनं ही शुगर किंवा ही रक्तातील साखर तुमच्या पेशी म्हणजे सेल्समध्ये टाकायचं काम insulin चं आहे.
आणि जेव्हा हे सेल्स काही ना काहीतरी अडचणींमुळे, चरबी जास्त झाल्यामुळे आणि इतर बरेच कारणं जे पुढे सांगणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होतं की हे सेल्स व्यवस्थितपणे कार्य करू शकत नाहीत आणि ही रक्तातील साखर या सेल्समध्ये जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं इन्सुलिनला फार अडचण निर्माण होतात. मग तुमचं स्वादुपिंड म्हणजे तुमचं पॅनक्रियास काय करतं, अजून Insulin तयार करतं, कारण रक्तात साखर वाढायला लागली, रक्तातली साखर वापरत वापरलीच जात नाहीये तुमच्या सेल्समार्फत. तर ही तुमचं स्वादुपिंड Insulin अजून वाढवतं, Insulin अजून तयार करतं आणि Insulin एक अशी वेळ येते की ते इन जास्ती Insulin तयार केल्यामुळं सुद्धा तुमच्या अ, ह्या Insulin हॉर्मोनला रक्तातील साखर कंट्रोल करणं खूप अवघड होऊन बसतं आणि त्यामुळे त्याला insulin resistance निर्माण होतो. इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी इम्पेअर होते, व्यवस्थितपणे Insulin काम करत नाही. तुमच्या थोडक्यात लक्षात आलंय की insulin resistance म्हणजे काय आहे आणि हे खरंच किती महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे insulin resistance जर बरेच दिवस, बरेच महिने किंवा बरेच वर्ष राहिलं तर ह्याच्यामुळे काय होतं, मी सांगितलं रक्तातली साखर वाढायला सुरू होते, त्याला आपण हायपरग्लायसेमिया म्हणतो. आणि ही रक्तातली साखर जर जास्ती दिवस तुमची अशी वाढत राहिली तर तुम्हाला type two diabetes, type two मधुमेह होऊ शकतो. आता ह्याचे तुमच्या लक्षात घ्या, हे insulin resistance मध्ये कॉन्ट्रिब्युशन्स काय कशा कशाचे आहेत? पहिलं तर लठ्ठपणा. लठ्ठपणा असेल तर insulin resistance त्याच्यामध्ये असण्याची शक्यता खूप दाट आहे. दुसरं, काही मेटाबॉलिक आजार, फॅटी लिव्हर. मागच्या एका एपिसोडमध्ये फॅटी लिव्हरवर आपण एक पूर्ण एपिसोड तयार केला आहे, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. फॅटी लिव्हर किंवा इतर काही मेटाबॉलिक आजारांमुळे सुद्धा अ, insulin resistance होतो. काही औषधांमुळे होऊ शकतो. स्त्रियांमध्ये P C O S किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा polycystic ovarian disease, P C O D किंवा P P C O S ह्यामध्ये सुद्धा insulin resistance होण्याचं प्रमाण खूप जास्ती असतं. काही हार्ट डिझिजेस किंवा हृदयाशी संबंधित काही रोग आहेत त्याच्यामध्ये सुद्धा insulin resistance वाढतं. लक्षात घ्या. हं? मित्रांनो, आता ह्या insulin resistanceचा कोणाकोणावर परिणाम होऊ शकतो? Insulin resistanceमुळे तुमच्यावर जो परिणाम होतो त्यामध्ये प्रथमतः बरेच वर्षांनी जर चाललं मी सांगितल्याप्रमाणे तर तुमची ब्ल- रक्तातली साखर वाढते, हायपरग्लायसेमिया होऊन टाईप टू डायबिटीस होऊ शकतो. ह्याच्यामध्ये तुमची फॅमिली हिस्ट्री असू शकते, काही जेनेटिक causes असू शकतात आणि ऑब्व्हियसली तुमचं लाईफस्टाईल, तुमचं दिनचर्या कशी आहे, तुम्ही व्यवस्थित व्यायाम करताय की नाही किंवा बसून राहताय, कुठलं व्यसन करताय का, हे सगळे त्यामध्ये कारणीभूत आहेत. ओके. आणि मी सांगितल्याप्रमाणे स्त्रियांमध्ये P C O D, ज्यांना डायबिटीस आहे, काही मेटाबॉलिक आजार आहेत, हृदयाचे रोग आहेत, यांना सुद्धा हे insulin resistance होऊ शकतं.
मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही बघितलं insulin resistance म्हणजे काय आणि insulin resistance कोणाकोणावर परिणाम होऊ शकतात. आता याचे आपण बघूया लक्षणं काय आहेत, Symptoms काय आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, अचानकपणे किंवा अस्पष्टपणे वजन कमी होणे हे एक सिम्प्टम आहे किंवा हे एक लक्षण आहे. दुसरं आहे थकवा जाणवणे, तहान जास्ती लागणे, वारंवार लघवीला जाणे किंवा सारखे लघवीला येणे, भूक वाढणे, तुमची दृष्टी जी आहे धूसर होणे म्हणजे व्यवस्थित दिसत नाही, अंधुक दिसायला सुरू होतं कधी-कधी अचानकपणे. आणि बऱ्याच लोकांना फंगल इन्फेक्शन किंवा यीस्ट इन्फेक्शन होतात. काही स्त्रियांना अंगावरनं पांढरं जाणं म्हणतात ते यीस्ट इन्फेक्शन होतात, त्यांच्यामध्ये सुद्धा insulin resistance असण्याची शक्यता खूप आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ह्या insulin मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या स्वादुपिंडामध्ये तयार होत असतात, ज्याला आपण पॅनक्रियाज म्हणतो. सर्वात मोठं लक्षण जे insulin resistanceचं ते आहे म्हणजे तुमच्या मानेवर काळा चट्टा. काळा चट्टा असतो ज्याला आपण अकॅन्थोसिस निग्रिकान्स असं medical टर्म आहे, ज्याला अजून इंग्लिशमध्ये डॉग बँड असं म्हटलं जातं. आणि काही काही लोकांना त्याच्याबरोबर काही चामखिळी तयार होतात, काही वॉर्ट्स तयार होतात, मानेवर होऊ शकतात, काखेत होऊ शकतात, इतर कुठल्याही अ, अ, शरीराच्या भागामध्ये हे वॉर्ट्स अचानकपणे जमा व्हायला सुरू होतात, पाठीवर होऊ शकतात, कुठेही होऊ शकतात. पण मोस्टली अवघड जागांमध्ये होतात, काखेमध्ये होऊ शकतात, अ, लघवीच्या ठिकाणी आजूबाजूला होऊ शकतात. मोस्टली जिथे तुम्हाला घाम जास्ती येतो अशा ठिकाणी सुद्धा होऊ शकतात, मानेवर सांगितल्याप्रमाणे सुद्धा. तर हे ज्या चामखिळी आहेत जास्ती व्हायला जर सुरू झाल्या अचानकपणे आणि तुम्हाला मानेवर काळा चट्टा एकदम जाणवायला लागला, तर हे काय यूव्ही रेजमुळे वगैरे तसं काही होत नाही. अ, उन्हामुळे प्रत्येकाची मान तशी काळी, नाहीतर मग प्रत्येकाचीच मान एकदम अचानक काळी झाली असती ना, तसं नसतं. तर लक्षात घ्या, हे insulin resistanceचं खूप क्लिअर कट साईन आहे. तर आत्तापर्यंत तुमच्या लक्षणे लक्षात आलेली आहेत काय आहे आणि तुमच्या अ, हे जे काय काय का insulin resistance कसं होतं, काय होतं, त्याची काय काय प्रमुख आता कारणांकडे आपण वळणार आहोत मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्या आधी आपण हे जाणून घेऊया की insulinची जी रेझिस्टन्स आहे, insulin प्रतिशोधकता आहे, जी कशामुळे होते. तर मी सांगितलं तुम्हाला insulin resistance जे होतं ते तुमचं पॅनक्रियाज व्यवस्थित काम करत नाही, लठ्ठपणा त्याला कारणीभूत आहे, काही मेटाबॉलिक आजार कारणीभूत आहेत, तुमचं काही व्यसन कारणीभूत आहेत, बऱ्याच गोष्टी लाईफस्टाईलमध्ये तुमचं मध्ये जर गडबड असेल, फिजिकल इनॅक्टिव्हिटी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आपण त्याची कारणे जाणून घेऊया मित्रांनो. कारणं म्हणजे एक्सेस बॉडी फॅट पहिलं तर. अंगात चरबी जास्ती आहे, खास करून पोटाच्या भागामध्ये, इथे काय हातांवरती, मानेवरती इथे चरबी जर जास्ती असेल, फॅट जर जास्ती असेल पोटाच्या भागामध्ये वगैरे, तर तुम्हाला insulin resistance होण्याचं हे एक मोठं साईन आहे, लक्षात घ्या. हे कारण आहे मोठं. दुसरं म्हणजे फिजिकल इनॅक्टिव्हिटी, जास्त तुम्ही व्यायाम करत नाही, निष्क्रियता, नुसतं पडून राहायचं. व्यायाम जर तुम्ही व्यवस्थित करत नसाल तर insulin resistance होण्याची शक्यता खूप पटीने वाढते मित्रांनो, लक्षात घ्या.
तिसरं कारण म्हणजे फूड चॉईसेस. तुम्ही जे काही खाद्यपदार्थ खाता त्याच्यामध्ये फार चरबीयुक्त किंवा फॅटयुक्त किंवा हाय कार्ब्स diet, कार्बोहायड्रेट जर जास्ती असतील, चमचमीत मसालेदार तुम्हाला जर असं खायला सारखा आवडत असेल high carb diet, तर तुम्हाला मग त्याच्यामुळे insulin resistance होऊ शकतो. एक म्हणजे काही औषधं आहेत त्याच्यामुळे सुद्धा insulin resistance होऊ शकतो. म्हणजेच काही बीपीच्या औषधांमुळे होऊ शकतो. स्टिरॉइड्समुळे सुद्धा होऊ शकतो. काही जर लोकांना काही कारणास्तव स्टिरॉइड चालू असतील डॉक्टरांकडनं, तर हे insulin resistance होण्याची शक्यता असू शकते. बऱ्याचदा तुमची डॉक्टर ह्याबद्दल तुम्हाला कल्पना देतात, लक्षात घ्या. ज्या लोकांना एच आय व्ही आहे त्या लोकांना सुद्धा insulin resistance एच आय व्हीच्या औषधांमुळे सुद्धा होऊ शकतो. आणि इतरही बरेच काही अशी अ, औषधं आहेत ज्याच्यामुळे insulin resistance होऊ शकतो. काही हॉर्मोनल आणि काही अनुवांशिक रोग आहेत ज्यांच्यामुळे insulin resistance होऊ शकतो. अ, काही हॉर्मोनल आजार म्हणजे कुशिंग सिंड्रोम, ॲक्रोमेगॅली, hypothyroidism. ओके, हे काही हॉर्मोनल आजार आहे. आपण थायरॉइडवर अजून एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जर नसेल बघितला तर जाऊन बघा. हा hypothyroidismमुळे काय होतं, हा एक मेटाबॉलिक आजार आहे. तुमचं पूर्ण मेटाबॉलिझम डिस्टर्ब होतं आणि त्याच्यामुळे होतं काय की मेटाबॉलिझम डिस्टर्ब झाल्यामुळे insulin resistance होण्याचं प्रमाण फार रिस्क वाढते, लक्षात घ्या. याचं मेकॅनिझम खूप मोठं आहे, मी थोडक्यात तुम्हाला सांगतोय. आणि काही अनुवांशिक रोग ज्याच्यामध्ये टाईप एल insulin resistance आहेत किंवा मायोटोनिक डिस्ट्रॉफी आहे, लायपो इनहेरिटेड लायपोडिस्ट्रॉफी आहे, अ, काही अल्स्ट्रोम सिंड्रोम किंवा व- वर्नर सिंड्रोम, हे जे काही आजार आहेत, हे अनुवांशिक आजार, ह्यांच्यामध्ये सुद्धा, अ, तुमचं इन्सुलिनचं रेझिस्टन्स होऊ शकतं. स्ट्रेस एक असा एक मोठं कारण आहे, लक्षात घ्या. स्ट्रेस हे खूप महत्त्वाचं मित्रांनो, लक्षात घ्या. बरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला नसतील, पण जर स्ट्रेस घ्यायची सवय असेल तर स्ट्रेसमुळे तुमचा कॉर्टिसॉल हॉर्मोन सारखा हाय राहतो. त्या कॉर्टिसॉल हॉर्मोनमुळे बरेच मेटाबॉलिक डिस्टर्बन्सेस होतात आणि त्यामुळे सुद्धा insulin resistance होण्याचं प्रमाण, रिस्क वाढते, लक्षात घ्या. ओके, आता हे insulin resistance तुम्ही कसं तपासू शकता, तुम्ही त्याची काय काय चाचण्या करू शकता, ह्यावर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. पहिलं म्हणजे तुमचं ब्लड ग्लुकोज तुम्ही बघू शकता, फास्टिंग किंवा पीपी. फास्टिंग म्हणजे स-, बारा तास रात्री उपवास केल्यानंतर सकाळी उपाशी पोटी ज्याला ब्लड शु-, ब्लड शुगर आपण चेक करतो त्याला फास्टिंग ब्लड शुगर म्हणतो. आणि पोस्ट प्रँडियल म्हणजे पहिल्या नाश्त्यानंतर, सकाळच्या नाश्त्याच्या दोन तासानंतर ब्लड शुगर जर चेक केली तर त्याच्यामध्ये पण आपल्याला बऱ्यापैकी आयडिया येते की प्री डायबिटिक आहे, डायबिटिक आहे, त्याच्या रेंजमध्ये तुमचं ब्लड शुगर फ्लक्च्युएट होऊ शकतं. दुसरी रक्ताची चाचणी म्हणजे ग्लायकोजुलोटे glycosulated hemoglobin. लक्षात घ्या, हिमोग्लोबिन वेगळं.
हां, ज्याच्यामुळे आपण ॲनिमिया किंवा रक्ताच्या रक्ताची कमतरता वगैरे बघतो. पण हे glycosulated hemoglobin हे तुमच्या ब्लड शुगरची तीन महिन्याचं ॲव्हरेज तुम्हाला कळवतं. हे टक्केवारीमध्ये मेन्शन केलेलं असतं. थोडक्यात सांगतो, जर तुमचं त्याला आपण H B A one C असंही म्हणतो, glycosulated hemoglobinला H B A one C असं म्हणतो. हे H B A one C जर साडेपाच टक्क्यांच्या खाली असेल तर तुम्ही नॉन डायबिटिक आहात असं आपण गृहीत धरतो. साडेपाच ते साडेसहाच्या मध्ये जर टक्क्यांच्या मध्ये असेल तर प्री डायबिटिक असं तुम्हाला पकडू शकतो आम्ही. साडेसहाच्या वर जर असेल, साडेसहा टक्क्यांच्या वर जर तुमचं H B A one C असेल तर त्याला आम्ही डायबिटिक असं घोषित करतो, but with good control of diabetes. साडेसहा ते साडेसातच्या मध्ये असेल तर. साडेसात ते साडेआठ टक्क्यांच्या मध्ये H B A one C असेल तुमचं तर त्याला आम्ही फेअर कंट्रोल ऑफ डायबिटीज असं म्हणतो. म्हणजे ठीकठाक तुमचा डायबिटीज कंट्रोल आहे, लय चांगला पण नाही वाईट पण नाही. आणि साडेआठ टक्क्यांच्या वर जर तुमचा डायबिटीज, सॉरी तुमचं H B A one C असेल तर त्याला आम्ही आपण असं गृहीत धरतो की हा डायबिटीज फार पुअरली कंट्रोल्ड आहे, व्यवस्थितपणे कंट्रोल केलेलं नाही आहे. तर लक्षात घ्या, ही एक महत्त्वाची चाचणी, याच्यामुळे आम्हाला insulin resistance ची पण आयडिया येते. ओके, लिपिड प्रोफाईल, लिपिड प्रोफाईलमध्ये तुमचं H D L, L D L, बरेच कार्डिओलॉजिस्ट तुम्हाला एल डी एल पण चेक करायला सांगतात, ट्रायग्लिसराइड्स असतात, बऱ्याच गोष्टी असतात. हे जर ट्रायग्लिसराइड्स वाढलं, तुमचं एल डी एल वाढलं तर तुम्ही त्वरित तुमच्या डॉक्टरांना भेटू शकता. ह्या गोष्टीमुळे सुद्धा तुमचं insulin resistance होण्याची रिस्क खूप जास्त असते. त्यामुळे डॉक्टर बऱ्यापैकी याच्यावरनं अंदाज लावतात की तुम्हाला insulin resistance आहे का नाही. ठीक आहे. आता मित्रांनो, insulin resistance वर जर तुम्हाला वाटलं बाबा तुम्ही काही टेस्ट केले त्याच्यामध्ये काही तुम्हाला डाऊट्स आले तर तुम्ही सर्वात पहिलं तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटा आणि याच्यावर प्रॉपर उपचार घ्या. पण मी तुम्हाला त्याच्याबरोबर काही मेजर चेंजेस सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला insulin resistance जर बऱ्यापैकी रिव्हर्स करता येऊ शकतो. तुमची insulin ची सेन्सिटिव्हिटी स्वादुपिंडामध्ये तयार म्हणजे पॅनक्रियाजमध्ये तयार होणाऱ्या insulin ची सेन्सिटिव्हिटी तुम्ही व्यवस्थित वाढवू शकता. हे कसं करू शकता? पहिलं तर तुमच्या झोपेवर काम करायचं. Sleep, most important thing is sleep. Sleep, exercise, diet. Sleep म्हणजे रात्री दहा म्हणजे दहाला झोपायचं. बरेच लोक मला आर्ग्यू करतात, सर मी आठ तास झोप घेतो, आठ तास मग, मग रात्री दोनला झोपून सकाळी आठ दहाला उठतो. तसं नसतं मित्रांनो, तसं बिलकुल नसतं. सी, बरेच रिसर्च सांगतात की तुम्ही जर अकराच्या आधी किंवा साडेदहाच्या आधी जर झोपत असाल तर तुमच्यामध्ये हार्ट डिझीजचं, insulin resistance चं, डायबिटीज होण्याचं, बीपी वाढण्याचं प्रमाण फारच कमी राहतं. आणि जर तुम्ही फार उशिरा झोपत असाल तर ह्या सगळ्या आजारांचं प्रमाण वाढतं. Insulin resistance त्याच्यामध्ये पहिला नंबर लागू शकतो, लक्षात घ्या. तर तुम्ही दहा, दहा साडेदहापर्यंत झोपी जा. ओके. जे लोक नाईट ड्युटी करतात त्यांची मी तकलीफ समजू शकतो, त्यांचा मी त्रास समजू शकतो मित्रांनो, पण प्रयत्न करा की लवकरात लवकर तुम्ही डे ड्युटीला या. हे माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, कारण नाईट ड्युटी आज ना उद्या तुमच्या शरीरावर परिणाम करणार.
दुसरं, दुसरा तुम्ही काय उपाय करू शकता, तर तुम्ही तुमच्या व्यायाम, फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवायचा. आता तुम्हाला बेस्ट सजेशन मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असतो, ते म्हणजे at least five days a week, आठवड्यातनं पाच दिवस तुम्ही strength training plus cardio. Strength training म्हणजे वजन उचलणे. जिममध्ये जायचं, वजन उचलायचं आणि ऑब्व्हियसली हे सगळं सुरू करायच्या आधी डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमचं बीपी, शुगर तपासून मगच जिमला जायचं. फिटनेस आहे की नाही आधी बघा व्यवस्थित. नाहीतर जाऊन डायरेक्ट तुम्ही जोशमध्ये जिममध्ये उचलाल, काहीतरी लचकून घ्याल, पाठ दुखते आणि मग हे लचकलं आणि मग आठ दिवस परत घरी बसायचं. असला प्रकार करू नका. जोशमध्ये यायचं नाही, कुठल्याही गोष्टी घाबरून किंवा स्ट्रेसमध्ये जाऊन निर्णय घ्यायचा नाही, की आता मला insulin resistance निघालाय, मला डायबिटीज निघाला नाही. शांत डोक्याने व्यवस्थितपणे तुमच्या डेली लाईफमध्ये हे व्यवस्थित तुम्ही ॲड करा. ही परमनंट गोष्ट पाहिजे तुमच्या लाईफमध्ये. जसं तुम्ही श्वास घेता, जसं जेवता, जसं झोपता, जसं तुम्ही तुमच्या कामाला, फॅमिलीला इम्पॉर्टन्स देता, त्याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टन्स तुम्ही तुमच्या फिटनेसला द्यायचा. तर phys strength training five days a week, आठवड्यातनं पाच दिवस तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग प्लस कार्डिओ. कार्डिओमध्ये काय काय कराल तुम्ही? झुंबा करू शकता, डान्स करू शकता, कार रनिंग करू शकता, ब्रिस्क वॉकिंग, झटपट चालणे, ओके, इलिप्टिकल ट्रेडमिलवर चालणे, इलिप्टिकल मशीन्स वापरणे, ठीक आहे, किंवा दोरीच्या उड्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. अगेन जोशमध्ये जायचं नाही, व्यवस्थितपणे करायचं. आणि त्याच्या स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वजन उचलायचं, एक दिवशी अप्पर बॉडी, एक दिवशी लोअर बॉडी, असं तुम्ही करू शकता. लक्षात घ्या. ओके, जे लोक ऑलरेडी जिम करत आहेत त्यांनी प्लीज कार्डिओला सुद्धा तेवढंच इम्पॉर्टन्स द्या. कार्डिओने तुमचं एन्ड्युरन्स वाढतं. सी, नुसतं मसल बनवणं is not our M. आपल्याला नुसतं मसल बनवून चांगलं दिसणं आपलं एम नाही आहे. Fitness is our aim. Endurance त्याच्याबरोबर तुमचा पाहिजे. एन्ड्युरन्स म्हणजे तुम्ही किती लवकर थकताय का नाही हे तर तुम्हाला लक्षात येईल. ओके. तिसरं diet म्हणजे चांगलं पौष्टिक अन्न खा, घरचं जेवण करा. तुम्ही जेवढं व्यवस्थित घरचं जेवण कराल तेवढं चांगलं. ठीक आहे, अंडरस्टँड काहीतरी तुम्ही बाहेरचं खात असाल, पार्टीला जाता, बर्थडे पार्टीला जाता, ऑफिसची पार्टी असते, कुठेतरी फिरायला गेला, that I understand. पण प्रमाण व्यवस्थित ठेवा. व्यव अंडी तुम्ही खाऊ शकता. अंड्याने कोलेस्ट्रॉलमध्ये जसा पाहिजे तसा वाढ होत नाही. बरेच रिसर्च सांगतात की अंड्याने कोलेस्ट्रॉल वाढत नाही. ज काय हे तुम्ही हाय का हाय कार्बोहायड्रेट diet जर असेल, हाय फॅट चरबीयुक्त जेवण असेल तर त्यांनी तुमचं कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. लक्षात घ्या, कारण अंड्यामध्ये लायकोपिन नावाचा एन्झाईम असतो जो तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल बर्न करायला मदत करतो. येलो पार्टमध्ये असतं ते. प्लस त्याच्यामध्ये तुमचं आयर्न, मॅग्नेशियम, कॅल्शियम बरेच गरजेचे न्यूट्रिशन्स, न्यूट न्यूट्रिशन, मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी असतं, बी ट्वेल्व असतं, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. तर तुमच्या diet वर काम करा मित्रांनो. ओके.
टाईम टू टाईम तुमचे ब्लड टेस्ट करत राहा. वर्षातनं एकदा फुल बॉडी चेकअप करत राहा. हजार ते पंधराशे रुपयाच्या आसपास तुमचा फुल बॉडी चेकअप तुम्ही हे करा. बऱ्याच लोकांमध्ये बघितलंय मी, की तुम्ही iPhoneचा iPhone Pro Max घ्यायला विचार करत नाहीत. पण तुम्ही बऱ्याचदा स्वतःचा ब्लड टेस्ट करायला दहा वेळा विचार करता. लक्षात घ्या मित्रांनो, अ, एक ही मानसिकता आहे, मला तुमची ही मानसिकता बदलायची आहे. तुम्ही जर तुमच्या ब्लड टेस्टसाठी खर्च करताय, काय मी लोकांना बघितलंय, की ब्लड टेस्टमध्ये जर काही निघालं नाही तर निराश होतात. <laughs> खरंच ते निराश होतात, की अरे मला असं होतं, की अरे निराश का होताय? चांगली गोष्ट आहे ना, काही निघालं नाही, फिटनेस आहे तुमचं चांगलं आहे. तर निराश व्हायचं नाही. काही जर ब्लड टेस्ट सगळे नॉर्मल निघाले तर तुम्ही खुश राहा. म्हणजे कु- काहीतरी तुम्ही बरोबर करताय आयुष्यात. पण हे तुमच्या आयुष्यातली इन्व्हेस्टमेंट आहे, लक्षात ठेवा. You are investing. जसं तुम्ही तुमच्या गाडीच्या मेंटेनन्सला तुम्ही दर सहा महिने वर्षभराला पैसे टाकता ना, काय तसं तुम्ही स्वतःहून पाहिजे त्या लॅबमध्ये तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही करू शकता. एक लक्षात घ्या. हे काय अ, चुकीचं नाही आहे. हे तुमच्या हेल्थमध्येच इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे. ह्याचा तुम्ही हेल्थ चांग तुमची हेल्थ चांगली झाली तर आम्हाला डॉक्टरांना बरं वाटतं. आमचा पेशंट बरा झाला. खरंच सांगतो, मला माझा पेशंट बरा झाला ना, खूप खूप मनापासून बरं वाटतं. कारण त्यासारखं त्यासारखी खुशीच मला वाटत नाही कुठे. लक्षात घ्या. तुम्ही तर हे तुमच्या लक्षात आलं असेल आता, की ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. Sleep, exercise, diet लक्षात घ्या. ओके. आणि तुमचं वारंवार तुमचं हे सगळं चेकअप केल्यानंतर तुमच्या डॉक्टरांना वारंवार भेट भेटत राहायचं. आणि आता लास्ट प्रश्न आहे, की तुमचा insulin resistance जो आहे तुम्ही उलटवू शकता का? तर हो, तुम्ही insulin resistanceला तुम्ही उलटवू शकता. तुमची insulinची sensitivity तुम्ही नॉ नॉर्मलला नेऊ शकता. पण हे करण्याकरिता तुम्हाला हे सगळे लाईफस्टाईल उपाय, लाईफस्टाईल चेंजेस करणं गरजेचं आहे. आणि ऑब्व्हियसली जर काही पॅथॉलॉजिकल कारणांमुळे insulin resistance असेल, तर त्यावर तुमच्या डॉक्टरांकडनं उपचार घ्यायचा. ओके. हे मी मो मोस्ट केसेसमध्ये insulin resistance हा लाईफस्टाईलच्या इश्यूजमुळे असतो आणि अ, पॅथॉलॉजिकल कारणं फार कमी आहेत, पण पॅथॉलॉजिकल कारणांमध्ये पण असतो. पण लक्षात घ्या, तुमचा डॉक्टर तुमचे मित्र आहे आणि त्यांची मदत घ्या या गोष्टींसाठी, तुमची हेल्थ चांगली ठेवायला. कारण जसं तुमची हेल्थ चांगली ठेवाल, हेल्थमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कराल, तुम्ही रोज व्यायाम कराल, वेळेवर झोपाल, हे सगळं एस आय पी सारखं आहे. पुढे म्हातारपणात हे तुम्हाला साथ देणाऱ्याच गोष्टी. तुमचं म्हातारपण चांगलं जाणार आहे. तुम्ही म्हातारपणात जास्ती आजारी पडणार नाही, फिट राहणार, मजेशीर राहणार, मानसिकरित्या, शारीरिकरित्या खूप चांगले राहणार. ओके. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील या व्हिडिओ खाली लिहा. त्याचे उत्तर मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा मी पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि मी तो पुढेही करत राहणार आहे. व्हिडिओ जर आवडला तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका आणि ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एक छानसा टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.